अ, सर, आपला परिचय काय आहे आणि तुम्ही माढ्यामधून जे अ, असं बघितलं जाते की तुमच्याकडे एक विनिंग कॅन्डिडेट म्हणून बघितलं जाते, अ, तुमचं निवडणूक चिन्ह काय आहे?
मी काशीनाथ किसन देवकाते माढा लोकसभेतून आता इलेक्शन लढवत आहे. माझं चिन्ह चहाची किटली आहे.
बरं, माढा मतदारसंघावरती नेहमी अ, मोठ्या लोकांचं लक्ष असते, परंतु विकासात्मक दृष्टिकोनातून इथे काहीच काम झालं नाही. तुम्ही मतदारांना कुठले कुठले आश्वासन दिले आहे अ, या निमित्ताने?
माढा लोकसभेतून मुख्य प्रश्न म्हणजे पाण्याचा आहे आणि वीज, दुसरं बाजारभाव मालाला. इथं प्रामुख्याने साखर कारखान्याची संख्या जास्त आहे. केळीची लागवड भरपूर झालेली आहे, त्या केळीला मार्केट नाही आणि ऊसाला दर नाही. एफ आर पीपेक्षा जास्त खर्च होतोय. पाण्याचं म्हटलं तर इथं उजनी ही सोलापूरची जलसंजीवनी आहे आणि उजनीच्या पाण्याचं नियोजन नाही. तसंच उजनीच्या धरणात गाळ प्रचंड साठलेला आहे. त्या गाळाच्या खाली पंचवीस ते तीस फूट उंचीची वाळू आहे. ती वाळू आपल्या महाराष्ट्राला पुरेल एवढी वाळू आहे, पण त्याचं कुणी त्याचं नियोजन करत नाही. ते गाळ जर आपल्या ह्या शेतीला माळरानातल्या टाकला तर ते सुंदर सुपीक जमीन होती. आता उजनीत वजा चव्वेचाळीस टक्के पाणी साठा आहे आणि सोलापूरला आणि त्याच्यावर पिण्यासाठी जी गावं पाणी स्कीम आहेत त्यांना आता पाणी नाही आणि पिकं जळायला लागलेली आहेत. प्रचंड क्षेत्र व त्याचं पिकाचं क्रॉप पॅटर्न नियोजन केलेलं नाही, त्यामुळं आता ह्या एक दोन महिन्यात पिकं जळून जाणार. वर्षभरला सांभाळून काय उपयोग आहे? कारण ते कुणी नेते शरद पवार साहेब असतील किंवा इतर भाजपचे नेते असतील, नियोजन नाही. ही माढा ही बकास आहे. सांगोला, मान, माळशिरसचा दुष्काळी भाग, अहो तिथं टँकर हजारो गावांना चाललेले आहेत. पिण्याचं पाणी तरी तुम्ही लोकांना द्या, पाणीदार आमदार म्हणतात. परवा माळशिरस माझंच गाव आहे, माळशिरसमध्ये भारताचे पंतप्रधान आले. लोकांना आनंद वाटला. इतिहासात पहिल्यांदा तिथे पंतप्रधान आले. लोकांनी त्यांना धनगर समाजाच्या प्रामुख्याने या माढा मतदारसंघात जास्त आहे आणि म्हणून तिथल्या कार्यकर्त्यांनी त्यांना पिवळा फेटा, घोंगडी, काठी आणि संत बाळूमामाची प्रतिमा भेट दिली. लोकांच्या आशा उंचावल्या की काहीतरी आता एवढे मोठे पंतप्रधान, जगात ज्यांची ख्याती आहे, काहीतरी जाहीर करतील. पण त्यांनी काहीही त्या समाजासाठी जाहीर केलेलं नाही. आरक्षणाचा प्रश्न फार मोठा गाजतोय, धुमाकूळ या महाराष्ट्रात गाजला गाजतोय, चाललाय. परंतु त्या मोदी साहेबांनी बाबा आरक्षणाबद्दल मराठा समाजाचं आरक्षण ओबीसीत घेऊन ती सा जनगणना केली, वाढ टक्केवारी वाढली तर तो प्रश्न सुटेल.
बरं, धनगर समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे तो अनेक वर्षापासून भिजत घोंगडा आहे, परंतु सगळे जे आहेत आश्वासनं देतात, परंतु त्याकडे फारसं काही लक्ष देत नाही किंवा त्या प्रश्नाला निकाली काढत नाही.
तसंच
तुम्ही याच्याकडे कसं बघता? अ, माढ्यामध्ये जर धनगर समाज मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मतदार मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तुम्हाला असं वाटत नाही की प्रस्थापित लोक धनगर समाजाची केवळ निवडणुकीपुरती फसवणूक करतात?
देश स्वातंत्र्य झाल्यापासून हा समाज मराठा समाजा इतकाच धनगर समाज लोकसंख्येने या राज्यात आहे. या समाजाला फडणवीस साहेब म्हणले की आम्ही लगे एका बैठकीत कॅबिनेटमध्ये ड र करतो. पवार साहेबांनी तर इतके वर्ष झुलवलं, यशवंतराव चव्हाणांनी असतील, जे मुख्यमंत्री वसंतराव त्या समाजाला झुलवत राहिले. आता या समाजाचा धनगड आणि धनगड र ड फरक आहे, ते हिंदीत आणि हे मराठीत. तर मी संसदेत गेल्यानंतर हे लगेचच हे चुटकीसारखा हा प्रश्न सोडवीन आणि ह्या समाजाचा इतके दिवस भिजत घोंगडं पडलेलं मी हा मार्गी लावेन. तसंच मराठा समाजाचं सांगतो मी, त्यांचा जरांगे पाटील आणि ते आंदोलन करतायत, त्यांचं काय म्हणणं आहे की ओबीसी कुणबी समाज त्यांच्यातला आहे, साठ सत्तर टक्के तो समाज आलेला आहे, आता वीस तर वीस तीस टक्के त्यात घेईल आणि जनगणना जातीने केल्यानंतर देशातली आपोआपच ही पन्नास टक्क्याची टक्केवारी तामिळनाडूसारखी वाढेल आणि तो पण समाज येईल. आणि ओबीसीचे जे छगन भुजबळ आहेत, प्रकाश शेंडगे आणि इतर कार्यकर्ते टी पी मुंडे सर आहेत, हे जे आंदोलनाला त्यांचं वाचवण्यासाठी ओबीसीचं करतायत प्रयत्न, त्यांच्या बी ओबीसीला धक्का लागणार नाही. इतर दुसरा इतर समाजाचे प्रश्न आहेत हो, लिंगायत समाजाचे आहेत, रामोशी, कोळी, अनेक छोट्या छोट्या जाती आहेत, त्यांच्या उपजाती आहेत, त्या सगळ्या ओबीसीत मी समावेश करीन, त्यासाठी आंदोलन करतायत. आणि हा राजकर्त्यांनी महाराष्ट्रात मुद्दाम हा प्रश्न चिघळवला आणि पेटवलेला आहे आणि त्या माध्यमातून फोडाझोडा करून हे राजनीती करू पाहतायत. समाज सगळे जागे झालेले आहेत. आरक्षणवादी उमेदवार हा काशीनाथ देवकाते किटली चिन्हावर उभा राहिलेला आहे आणि मुख्य मुद्दा मी तो प्रचारात घेतलेला आहे, त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
बरं, मराठा मराठा आरक्षणासंदर्भामध्ये अ, एकनाथ साहेब शिंदेंनी, मुख्यमंत्र्यांनी जी आर काढला होता, परंतु त्या जी आर एचं व्हॅलिडिटी जे आहे ते सहा महिन्यापर्यंत असतं. आणि दुसरा प्रश्न असा आहे, सगळे सोयऱ्यांबद्दल जे अजून भिजत घोंगडं आहे त्याच्याकडे तुम्ही कसं बघता?
त्यांनी शिंदे साहेबांनी हे जे दिलेलं आहे जरांगे पाटलांना ही मसुदा नुसता, तो का अजून जी आर मध्ये रूप कायद्यात रूपांतर केलेलं नाही. हे एक त्यांनी गाजर दाखवलेलं आहे इलेक्शन आलीत म्हणून, आणि त्यासाठी त्या समाजाला प्रचंड त्रास होतोय आणि ते काय करणार नाहीत. आणि तो खरं केंद्रातला प्रश्न आहे, यांच्या हातात काहीच नाही, तो संसदेतला प्रश्न आहे. म्हणून तर मी आरक्षणासाठी उभा राहिलोय आणि मराठा लोकांचा मला समाजाचा प्रचंड पाठिंबा मिळत आहे आमच्या सात तालुक्यात फिरल्या. धनगर समाजातच मी, माझा समाज असल्यामुळं, मी जन्मला असल्यामुळं, त्यामुळे धनगर समाज म्हणते हे प्रश्न आरक्षण सोडवा.
बरं, माढ्यामध्ये अ, आरोग्य सुविधा नाही आहेत. दुसरा प्रश्न असा की इथल्या एम I D C ज्या आहेत त्या कोरोनानंतर सगळ्या बंद पडल्या आहेत, स्मॉल स्केल असो किंवा मीडियम स्केल असो. आणि इथले जे बेरोजगार आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये मायग्रंट होत आहेत दुसऱ्या अ, राज्यामध्ये किंवा मग दुसरीकडे होत जात आहेत. तुम्ही हा प्रश्न कसा मार्गी लावणार?
खरं शेती आणि शेतीवर प्रक्रिया करणारे उद्योग आणि शेतमजूर, या शेतमजुरांना तुम्ही काय मिनिमम किंमत वेजेस ठरवचाल का नाही? काही ठरवलेलं नाही. दुसरा मुद्दा, सुशिक्षित बेकार तरुणांचा प्रश्न. सुशिक्षित बेकार हे खरं एम आय डी सी काढायला पाहिजे, मेगा एम I D C पाहिजे या माढ्यामध्ये, हे कुठंच नाही. ही फार मोठी एम आय डी सी मी उभा करणार आहे, या तरुणांना काम देणार आहे. दुसरा विद्यार्थ्याचा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना नियुक्तीपत्र दिले जात नाही, त्यांना भरती करत नाहीत, त्रस्त झालेत मुला मुलींचे, सुशिक्षित मुलांचे लोंढे मला भेटतायत, मला म्हणतात साहेब तुम्ही सुशिक्षित आहेत, B civil engineer gold medal मी आहे, मला प्रशासनाचा अनुभव आहे, मी पाटबंधारे खात्यात अधिकारी म्हणून काम केलं ह्या सगळ्या धरणावर, उजनी, निरा उजवा असेल सगळ्यावर, कुकडी प्रकल्पावर मला ह्याचा अभ्यास आहे. आणि त्यामुळं ह्या सुशिक्षित बेकारासाठी मोठ्या एम आय डी सी हे मध्यवर्ती ठिकाणी केले पाहिजे. तुम्ही आरोग्याचा प्रश्न विचारता, अहो इथं मोठं हॉस्पिटल शासकीय उभारले पाहिजेत ना, कुठंच नाही. लोकांना जर इमर्जन्सी असेल तर पुणे आणि मुंबईकडे, आणि कारखानदारी दिल्यानंतर तो जो उमेदवार आहे समजा मोहिते, त्या मोहित्यांनी जिल्ह्यावर उभा राहायचं, त्याच्या विरोधातलं उमेदवाराचं काय टिकून द्यायचं नाही, फॉर्म काढायला लावायचा, दहशत करायची, मॅनेज करायचा. आणि मग दुबळे उमेदवार ह्यांच्या पुढे राहणार कुठले ओबीसी मधले, त्यांना पाडायला काय सोपं आहे. पुन्हा कारखान्याचे ऊसाचे दुधाचे आम्ही घरी धंदे का सांभाळायच्या गायी ऊस आणि ह्यांना घालायचे. ह्याच्यावर त्या साखरेवर यांनी केंद्राचे शरद पवारांनी मांजरीतल्या वसंतदादा इन्स्टिट्यूटचे पैसे द्यायचे, हे पैसे काढायचे आणि इलेक्शन पाच वर्ष आले की हा सहकार सम्राट त्याच्या विरुद्ध, त्या पक्षातलाही एकाच पक्षातले उमेदवार, कुणाला संधी मिळाली नाही, त्यामुळे विकास करायचाच नाही, लोक अशी झुलं ठेवायची. आणि हे पाप पवार साहेबांनी केलेलं आहे.
बरं, अ, इथे जे आहे अ, मोठे प्रकल्प नाही आहेत. दुसरी दुसरा प्रश्न, माढ्यामध्ये अ, माढा हे केंद्रस्थानी शहर असताना सुद्धा इथं रेल्वेची कनेक्टिव्हिटी नाही आहे. तुम्ही हा कसा प्रश्न मार्गी लावणार? आणि रोडग्रेजबद्दल जे काही कनेक्टिव्हिटी आहे, म्हणजे अ, कुर्डवाडी असो किंवा बा बाकीच्या परिसरामध्ये रेल्वेची कनेक्टिव्हिटी नाही आहे, तुम्ही कसं याच्याकडे जोडणार?
बरोबर. अतिशय सुंदर प्रश्न विचारला. परवा खासदार ते म्हणतात की रेल्वे मिळाली काय, खेळण्यातली रेल्वे आणली का? कुर्डवाडीला केव्हापासून जंक्शन आहे? हे जंक्शन जर नगरपर्यंत, इकडं अकलूजपर्यंत, पंढर असं हे जर सर्क्युलेट केलं कनेक्शन तर ही ट्रान्सपोर्ट होईल, उद्योगधंद्याला माल वाहतूक होईल, लोकांना जायला होईल, बाजारभाव मिळेल, मार्केट मिळेल आणि प्रगती होईल. लोकांची प्रगती ह्यांना करून द्यायची नाही, म्हणून ही रेल्वेचा प्रश्न सोडत नाही. नुसत्या थप्पा भूल थप्पा आणि फसवणूक करतात. मोदी साहेब सुद्धा आले, काहीही घोषणा माढा माझ्या लोकसभेला केलेली नाही. एवढे मोदी साहेब जर पंतप्रधान तुम्हाला आणावं लागत असेल तर भाजपने दहा वर्ष काय केलं? आणि मोदीची गॅरंटी, अहो तुम्ही सत्तर हजार कोटीचा भोपाळमधला माणूस म्हणता, घोटाळा केला, त्याला मांडीव घेऊन खेळत हवे, ही गॅरंटी का तुमची? हे अतिशय चुकीचं आहे. आणि यांना लोक येत नाहीत. हे भाड्यानी महिला शेतमजूर आणल्या त्या मोदीच्या सभेला, त्यांना पाणी सुद्धा गढूळ दिलं, आजारी पडल्या त्या.
आणि ते उठून मोदीच्या सभेतनं गेली. काहीतरी घोषणा करायला पाहिजे ना, एवढे देशाचे पंतप्रधान आले म्हणून. त्यामुळे मतदार नाराज आहे, यांच्या मागं घराण्याला कंटाळा आहे, ह्यांचे चेहरे सुद्धा पाहावं वाटत नाही. तीन पिढ्या झाल्या हो, लोक नाराज झाले, दोन पिढ्या तर वर गेलेत. आता मला म्हणतात साहेब तुम्हाला प्रचंड मतदान देणार, तुम्ही योग्य निष्कलंक उमेदवार आहे. ईडी सीबीआय लावा ना माझ्यावर, तुमच्यात हिंमत असेल तर. आणि माझा फॉर्म टिकला कसा सगळी मतदार विचारतात, तुम्ही कशी काय उभा राहिला. माझ्या नाद करू नका, मी समदम दंड भेद मधला माणूस आहे. तुमचं सोलून काढीन भाजप आणि घड्याळ्या त्या तुतारीच्या लोकांना. त्यामुळे ती सगळी टरफून आहे ती. आणि मला लोक बाहेर पडणार आहेत मतदानाला सात मेला, आणि मला प्रचंड मतांनी निवडून देणार आहेत आणि माझं चांगलं वातावरण झालंय.
बरं, उजनीचा जो प्रश्न आहे, उजनी धरणाचा, तो अ, त्याच्यामध्ये पाणीसाठा भरपूर आहे, तरी पण या भागामध्ये माढ्यामध्ये शेतकरी जे आहेत कर्जबाजारी आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्यासारखे पाऊल उचलत आहेत. अ, तुम्ही एम एस पीवरती काय सांगाल? तुमचं मत काय आहे मिनिमम प्राईसवरती? आणि या भागामध्ये जे अ, कर्जबाजारी शेतकरी आहेत, जे आत्महत्याचा मार्ग अवलंबत आहेत, तुम्ही याच्याकडे कसं बघता? हा भाग प्रगल्भ असताना सुद्धा.
मी प्रश्न अतिशय योग्य आणि वस्तुस्थितीला धरून आहे. या शेतकरी जे आत्मकर्त्यात त्या बंधू भगिनींना शेतकऱ्यांना बळीराजा हा जवळ जवळजवळ सत्तर टक्के आहे. त्यांना माझी नम्र विनंती आहे जोडून, तुम्ही बाबांनो आत्महत्या करू नका. आता काशीनाथ देवकाते तुम्हाला आधार द्यायला आलेला आहे. काय झालेलं आहे, F R P minimum price rate देतात. अहो गुजरातमध्ये सध्या एक्केचाळीसशे रुपये उसाला दर आहे आणि आम्हाला एफ आर पी तुम्ही काय देता? खताचे भाव किती वाढलेले आहेत, पाण्याचा किती प्रश्न निर्माण झालेला आहे. ते उजनीतलं गाळण वाळू काढली तर ती पाणी वाढेल ना, आणि आपणाला उन्हाळ्यात आता जी पाणी लागणार आहे खरं रोटेशन ते मिळेल. त्याचं कोण कोणच लक्ष देणार. मी इंजिनियर आहे, मी त्याचा अंदाजपत्रक केलेलं आहे. आणि दुसरं, तुम्ही या लोकांना शेतकरी कर्जबाजारी का होतोय? त्याचं कर्ज काढतंय ना, ती पाणी तुम्ही उजनीचं थोडंफार देताय, उन्हाळ्यात जळतंय, मग त्यांना वाटतंय आता पिकं येतील, त्यामुळे सगळी लोक एकदमच शेती पिकवतात. त्याचं नियोजन करा ना बाबा, एक दहा एकर शेतकरी उसवाला आहे, त्याचं एक सहा एकर करा, वाचेल ना. असं कुठं नियोजन केलेलं नाही. आणि ह्या मिनिमम प्राइस एकदम कमी दिलेले आहेत, ते परवडत नाही. मोदी साहेब काय म्हणले, दाम दुप्पट देतो शेतकऱ्याला. कुठे दिलं तुम्ही? दोन कोटी लोकांना नोकऱ्या देतो मुलांना, कुठे दिली तुम्ही? ह्या थापा बोलथापा लोक कंटाळलेले आहेत आता, आणि त्यामुळे लोक नाराज आहेत. पवार साहेबांनी तरी एकही प्रश्न सोडवले नाहीत. माढ्याचे ते खासदार होते, पुन्हा त्यांना माढा आणि शरद पवार पाडा बांधल्यामुळे ते उभा राहिले नाहीत. आणि मोहिते पाटला तर बाजार उठलेला आहे, तिथं काय नाही. आणि ते निंबाळकर पाणीदार म्हणतात, अरे त्या मोदीच्या सभेतल्या महिलांना पाणी तरी दे. कुठं पाणी? रस्ते नीट नाहीत, टँकर चालावेत कसं आहे? मतदार बंधू भगिनींनो, पिण्याच्या पाण्यासाठी जर ह्या लोकशाही इतकी पंच्याहत्तर वर्षे तुम्ही साजरी करणार, त्याला पाणी द्यावं, हवा फुकट आहे त्या शेतकऱ्याला. त्यामुळे आत्महत्या करतायत, करू नका. हे सगळं नियोजन मी करतो आणि लक्ष देत नाही त्या माढ्या कुणी. हे निवडून आल्या पाच वर्षे अकलूज अकलूज झोपतात, बारामती वाले तिथं झोपतात. आणि आता नुसत्या कडणी पवार साहेबांनी किती सभा घेतल्या, मोदी साहेबाला काय यावं लागतं? म्हणजे हे निवडून येत नाहीत, हे जे दोतक आहेत एवढ्या सभा घेतात. आणि म्हणूनच मी उभा राहिलोय आणि योग्य उमेदवारी लोक म्हणतायत आणि मी ताकदीनं त्यांना आधार देतोय. दमदाटीला यांच्या भेट नाही, म्हणून मतदार माझ्या पाठीमागं आहे.
बरं, अ, शरद पवार साहेब कृषी मंत्री राहिले होते, तरी पण माढ्याचा जो प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न, हा काही मार्गी निघाला नाही. दुसरीकडे मोदी साहेबांनी जे काही आश्वासनं दिली होती त्याची काही पूर्तता झाली नाही. रोजगार असो किंवा मग इथला डेव्हलपमेंट असो किंवा रस्ते असो, अ, या भागातले झाले नाही. तुम्ही या दोन्ही प्रश्नाकडे कसं बघता?
हे सर्व प्रश्न आत्ता पेंडिंग नाहीत, हे देश स्वातंत्र्य झाल्यापासून आहे. आणि ह्या माढ्यातली मतं देतात ना लोक, ह्यांना नाही तर त्यांना देणार कुठं, पर्यायच नव्हता ह्यांना. तिसरा पर्याय मी आता उभा केले, ही मोदी आणि शरद पवार घाबरले ती, नाहीतर इतक्या सभा ती कधी घेत नव्हते. आणि ह्यांनी विकास केला असता तर मला उभा राहायची गरज नव्हती. आणि इथं पाणी आहे, सगळं आहे, काय दुष्काळी भागातलं लिफ्ट इरिगेशन आहे, टेंभूचं पाणी येतंय, कुठंच नियोजन नाही, लक्ष नाही. आता ती खडबडून जागे झालेत, शीटच दोन्ही धोक्यात आलेले आहेत आणि ते एकमेकावर इतक्या खालच्या पातळीवर टीका करतायत की मला टीका करायचा प्रश्नच येत नाही. आणि मी चारित्र्य संपन्न राजनीतीतली संस्कृती जपतो, त्यामुळे लोकांना माझी उमेदवारी पटलेली आहे आणि ते किटली चिन्ह ते विसरत नाहीत. आता मी सहा तालुक्याचा दौरा करतोय, दोन तीन झाले, लोक प्रचंड मला भेटतात, साहेब तुम्ही लय मताने निवडून येणार आहे, अशी परिस्थिती आहे.
बरं, अ, तुम्ही जातीनिहाय आरक्षण जे आहे हा मुद्दा तुम्ही तुमच्या घोषणापत्रात मांडला आहे. अ, हाच मुद्दा जो आहे राहुल गांधी मांडत आहेत. तुम्ही हा प्रश्न अ, या प्रश्नावरती तुम्ही काय स्टँड आहे तुमचावाला?
सुंदर. अहो, राहुल गांधी, पंडित नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी, राहुल गांधी, तुम्ही झोपले होता का? जनगणना केली नाही तुमची. आता आम्ही बोल.